आज श्रीदेव स्वयंभू रवळनाथ व भालचंद्र बाबांच्या आशीर्वादाने मी 17 नंबरमध्ये राष्ट्रवादीतर्फे भाजप व राष्ट्रवादी असं एकत्र आमचं पॅनल राहणार आहे कणकवलीमध्ये. त्यातर्फे मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि गेली 5 वर्ष मी नगरसेवक म्हणून या शहरात काम केलेलं आहे. तरी त्या अनुषंगाने लोकांच्या आग्रहाखातर आपण हा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि लोकांची सेवा, जनतेची सेवा हाच एक ध्यास आमच्या मनात कायम असतो आणि त्याचा अनुभव आमच्या कणकवलीकरांना आलेला आहे. माझी कणकवली हा एकच नारा आणि ती कशी विकासाच्या ह्याच्याकडे जावी ह्याचं ज्वलंत उदाहरण नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेली 5 वर्ष केलेलं आहे. आमचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनातून आम्ही सर्व टीम कार्यरत होतो. त्या पद्धतीनेच लोकांनी आमच्यावरती विश्वास दाखवला आणि येणाऱ्या काळातही आमच्यावरती विश्वास दाखवून आमचे 17चे 17 नगरसेवक निवडून येतील व नगराध्यक्ष म्हणून समीर नलावडे निवडून येतील, एवढंच आज सांगू इच्छितो.
17 नंबर वॉर्डामध्ये नाईक विरुद्ध नाईक अशी लढत होणार आहे. युवा सेनेचे जिल्हा प्रमुख उबाठाचे सुशांत नाईक हे तुमचे विरोधक असतील, विरोधी उमेदवार असतील, काय?
हे बघा, मी कुठल्याही निवडणुकीत राहू दे किंवा राजकारणात राहू दे, तुम्ही बघितलं असाल की विरोधकसुद्धा माझं नाव घेतात. कुठल्याही विरोधकांना आजपर्यंत मी तोडलेलं नाही आहे. आणि वैभव नाईक हे तर आमचे जवळचे मित्र आहेत, त्याचबरोबर श्रीधर नाईकांचे चिरंजीव हे आमचे मित्रच आहेत. माझे विरोधक म्हणून आम्ही तिथे निवडणूक लढणार नाही, एक मित्र म्हणून मी लढाई लढणार. जो कोण होईल तो, जो जिता वही सिकंदर, हीच भूमिका ठेवलेली आहे. फक्त एकच माझा ध्यास आहे की लोकांनी एकच बघावं की गेल्या 5 वर्षात जी विकासाची गंगा नितेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या कणकवली शहरात आलेली आहे, त्याच्या पलीकडे आज ते पालकमंत्री झालेले आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन आम्ही या कणकवली शहरात येणाऱ्या काळात कणकवलीचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न करणार आहोत. बदललेलाच आहे. आज तुम्ही पाहाल तर पोद्दारसारखी इंटरनॅशनल स्कूल गेल्या 25 वर्षात कोणी आणू शकलं नाही. ती इंटरनॅशनल स्कूल आमच्या कणकवली शहरात नितेश राणेंच्या माध्यमातून आली, नाहीतर कोणी आणली नाही. त्याचबरोबर विकास कामं बघा, अनेक उदाहरणं आहेत, ती सांगण्याची गरज नाही, ह्याच्या आधी तुम्हाला सांगितलेली आहेत. ह्याच एकच ध्यास आमचा आहे की लोकांना विश्वासात घेऊन लोकांची सेवा करावी आणि लोकांच्या प्रामाणिक त्यांची प्रार्थना देवाकडे गेली पाहिजे की अभित नाईक निवडून आला पाहिजे आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही निवडून येऊ, हेच मी तुम्हाला आज सांगतो. नाही, अस्तित्वपणाला म्हणजे कामाची पोचपावती ही जनता देणारच आहे. मी काय काम केलं किंवा समोरच्याने काय काम केलं हे लोक ज्ञात आहेत आणि कणकवलीची जनता ही आपली सुज्ञ आहे.
ती योग्य पद्धतीने न्याय देईल आणि आमचे ग्रामदेवता स्वयंभू रवनाथ आणि बाबांच्या आशीर्वादाने, भालचंद्र बाबांच्या आशीर्वादाने मी नक्कीच निवडून येईन हे तुम्हाला आज ठामपणे सांगतो. ऐका, आता सर्व जागा म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने पालकमंत्रींच्या संपर्कात आहोत, तर कणकवलीची जागा ही पालकमंत्र्यांनी राष्ट्रवादीसाठी सोडलेली आहे. त्याचबरोबर वेंगुर्ला आणि सावंतवाडीमध्ये सुद्धा आमची बैठक झालेली आहे. त्या पद्धतीने तिथेही आम्ही युती करण्याचे संकेत पालकमंत्र्यांनी मला दिलेले आहेत. त्या पद्धतीने आम्ही सूचना तिकडे केलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनेच आम्ही निवडणूक लढणार आहोत. आणि लोकांमध्ये आज महाराष्ट्र राज्यात महायुतीचं सरकार आहे. फडणवीस साहेब असतील, आमचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, त्यांना वरच्या सत्तेत कुठल्याही प्रकारचा आमच्याकडनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं तळ कोकणातनं त्रास होणार नाही ह्याची दक्षता मी पूर्णपणे राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी घेतलेली आहे. तुम्हाला एक सांगतो, वेगवेगळ्या प्रकारचे प्रवाह असतात, सगळ्या पक्षात असतात की आम्ही आघाडी करणार नाही, युती करणार नाही, परंतु मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे, तुम्हाला प्रवाहाबरोबर जावं लागेल. त्या प्रवाहाबरोबर नाही झाला गेलात तर आपण मागे राहणार, कारण का आपला पक्ष म्हणजे मोठा पक्ष हा फडणवीस साहेब भाजप आहे, 2 नंबरला शिंदे साहेबांची शिवसेना आहे आणि 3 नंबरला हे आमची राष्ट्रवादी, हे मान्यच करावं लागेल. परंतु त्या सगळ्यांना प्रवाहात घेऊन तिन्ही पक्षांच्या लोकांना विश्वासात घेऊन जाण्याचं काम गेली 3 वर्ष मी करतो आहे. त्या पद्धतीनेच आता या निवडणुकीत दुर्दैवाने प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळे मतप्रवाह असतात. त्या पद्धतीने आमच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे, तुम्हाला योग्य वाटेल त्या ठिकाणी तुम्ही युती करा, योग्य नाही वाटली तिथे मैत्रीपूर्ण लढत करा. त्या पद्धतीचं वातावरण आम्ही खेळीमेळीने राहणार, परंतु निवडणूक झाल्यानंतर सर्व आम्ही एकत्र राहणार हे तुम्हाला आज ठासून सांगतो.
शिंदे शिवसेना जिल्ह्यामध्ये आपल्यासोबत नाही आहे, महायुतीमध्ये नाही आहे, काय फरक पडेल?
नाही, कसं आहे माहिती आहे, ह्या युतीबाबत मी बोलणं राजनजी उचित ठरणार नाही, कारण का हा युतीचा निर्णय मोठ्या नेत्यांकडे पोचलेला आहे. आता शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील किंवा फडणवीस साहेब असतील, आमचे पालकमंत्री असतील, रवींद्र चव्हाण असतील किंवा आमचे तटकरे साहेब असतील, ते शिंदे सेनेबरोबर युती करण्याचा निर्णय ते घेतील. आणि आता कसं आमच्याबरोबर पालकमंत्र्यांनी तटकरे साहेबांच्या सूचनेनुसार बैठक घेतली, त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या प्रवाहाबरोबर गेलो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.